नमस्कार मंडळी, कसे आहात? आजच्या व्लॉगची सुरुवात रात्रीच्या जेवणापासून होत आहे. आज सुट्टी होती तर सकाळी मस्त पनीर भाजीचा बेत होता. पनीर भाजी सकाळची खूप सारी शिल्लक होती म्हणून बाई बोलली की आज फक्त मूग डाळीची खिचडी कर आणि त्यासोबतच या वालाच्या शेंगा पण होत्या, म्हणून मी आज मूग डाळीची खिचडी आणि त्यासोबत एक दोन चपाती करायचं ठरवलं.
इथे मूगडाळीच्या खिचडीसाठी टोमॅटो, कांदा, मिरची, लसूण, अद्रक आणि बटाटा, त्याचबरोबर माझ्याकडे थोडा कोबी होता तो पण मी घेतला आहे. मी खिचडीमध्ये असतील तेवढ्या व्हेजिटेबल्स टाकत असते. इथे मी अगोदर बटाटा आणि ते सगळं कट करून घेते. आता पार्थ, बाई आणि मी आम्हाला सगळ्यांनाच मूग डाळ खिचडी खायची म्हणून मला हे दोन ठिकाणी बनवावं लागेल, कारण पार्थसाठी मला फिक्की बनवावं लागते आणि आमच्यासाठी तिखट. आमच्यासोबतच पार्थला तिखट बनवलं तर तो खात नाही आणि फिक्की बनवली तर मग बाईचं पोट भरत नाही. खिचडीमध्ये डाळीसोबत तांदळासोबत आपण व्हेजिटेबल्स पण जर टाकले तर ते अधिक पौष्टिक होतं. तसं पण पार्थ जास्त भाज्या वगैरे खात नाही, तर मी असंच खिचडीमध्ये भातासोबत त्याला ह्या भाज्या टाकून देत असते, तेवढंच त्या भाज्यांचं सत्व त्याला मिळतं. लहान मुलांना हेल्दी गोष्टी खाऊ घालायचं म्हटलं की असंच काहीतरी जुगाड करावा लागतो. इथे मी सगळं बारीक चिरून घेतलं आहे आणि आता मी नेहमी खिचडीमध्ये लसूण आणि अद्रक याला कुटून टाकत असते, कापून टाकत नाही किंवा पूर्ण बारीक पण करत नाही, असं आबडधोबड कुटून घेते. इथे मी मूगडाळ खिचडीसाठी इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. आता आम्ही तिघेच खायला होतो म्हणून आमच्या तिघांसाठी जेवढा लागेल तेवढाच घेतलाय. आणि त्यामध्ये मी तांदूळ निसून घेतल्यानंतर ही मूग डाळ मिक्स केली आहे. माझ्या या मूग डाळीमध्ये थोडीशी मसूर डाळ पण माझ्याकडनं मिक्स झाली. आपल्याला dal khichdi बनवायची म्हणून आपण डाळ पण जास्त प्रमाणातच घ्यायची. इथे मी तांदूळ आणि डाळ धुवून घेतली आणि फोडणीच्या तयारीला लागले. सगळ्यात पहिले मी बाई आणि माझी खिचडी बनवून घेते. कुकर थोडं तापल्यानंतर मी यामध्ये तेल टाकलंय.
तेल हलकं गरम झाल्यानंतर मी यात मोहरी आणि जिरं टाकले. जिरं आणि मोहरीला चांगला तडका येऊन दिल्यानंतर मी यात लसूण आणि अद्रक टाकले. लसूण अद्रक असं लालसर झाल्यानंतर मी त्यामध्ये आणखीन थोडंसं तेल टाकलं. मग त्यात हळद, धने पावडर आणि त्यासोबतच नॉर्मल असा गरम मसाला आणि या मिरच्या टाकल्या. हे सगळं परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी हे 1-2 तुकडे दालचिनीचे टाकलेत. दालचिनी टाकल्यानंतर आणखीनच खिचडीला चव येते. आणि नंतर कांदा, टोमॅटो जे काही आपण व्हेजिटेबल्स कापून घेतले ते सगळे टाकून दिले. सगळं असं छान परतून झाल्यानंतर मी अंदाजानुसार पाणी घेतलं आणि त्यामध्ये टाकले. आपल्याला खिचडी बनवायची असते, मग ती आपण पातळच बनवतो, त्यामुळे पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं. मी इथे मस्त कोथिंबीर वरून टाकली आणि ह्या पाण्याला उकळी येऊपर्यंत दुसरीकडे पार्थच्या खिचडीला फोडणी दिली.
इथं आता पाण्याला चांगली उकळी आले. यामध्ये मी धुतलेले तांदूळ आणि डाळ मिक्स केलं आणि परतून घेतलं. परतून घेतल्यानंतर मी इथे कुकरला झाकण लावून देते. आता जास्तीत जास्त 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये आपली dal khichdi रेडी होईल. इथे आता आमच्या खिचडी अगोदर पार्थची खिचडी रेडी झाली आहे. पार्थला अशी मूग डाळीतली खिचडी खूप आवडते आणि तो एकदम आवडीने खातो. त्याचबरोबर आमची खिचडी पण 4-5 शिट्ट्यानंतर रेडी झाली. त्यासोबतच काकडी, दही आणि तळलेल्या मिरच्या घेतल्या की आणखीनच छान लागते. दररोज संध्याकाळी पार्थचं जेवण असंच असतं, पळत पळत. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला मूग डाळीची खिचडी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओज आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye.